काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा दुर्दैवी घटना घडली ती म्हणजे मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा भारतीय नौदला नौदलाने उभारलेला पुतळा कोसळल्याची दुर्घटना घडलेली आहे ही बातमी सर्वत्र पसरली ही घटना अतिशय दुर्दैवी होती हा पुतळा आठ महिन्यापूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या पुतळ्याचं अनावरण केलेलं होतं आणि ऐन पावसाळ्यात पावसाळ्यात हवामानही होतं जोराचं आणि त्यामुळे हा पुतळा पुतळा कोसळलेला आहे मी यामध्ये कोणावर आरोप दोष देण्याऐवजी हा पुतळा ज्याने बांधला त्याचे असलेले टेक्निशियन सर्व बांधणारे लोक या सर्वांची चौकशी व्हावी आणि नक्की कशामुळे हा पुतळा कोसळला त्याचं कारण बाहेर यावं आणि मग त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी माझी आणि सर्वत्र जनतेची इच्छा आहे यावर निवडणुका समोर आहेत म्हणून काही विरोधक याचं भांडवल आहेत या जिल्ह्यात त्यांना भाजपवर आरोप करण्याजोगं किंवा टीका करू शकतील असं कोणतेही कारण भेटत नाही आणि म्हणून माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळणं हे निमित्त करून सगळेजण शिवसेना उद्धव गट छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळणं हे निमित्त करून सगळेजण शिवसेना उद्धव गट शरद पवार राष्ट्रवादी गट आणि काँग्रेस हे सगळे मिळून एकत्र येऊन टीका करतायत या जिल्ह्यात पुतळा तयार झाला मालवण जिल्ह्यातली लोक नतमस्तक झाली महाराजांसमोर पण आज आलेले सगळे बाहेरून पुढारी गेल्या आठ महिन्यात महाराजांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हायला आले नाही दिसले नाही याच्यातले एकाने तरी एकतरी राष्ट्रपुरुषाचा पुतळा कुठे उभारला एखादी शाळा एखादी बालवाडी एखादा धार्मिक स्थळ याच्यामध्ये कशामध्ये योगदान नाही फक्त भारतीय जनता पक्षाने किंवा आमच्या आताच्या सरकारने सन्मान एकनाथ शिंदेच्या कुठलीही घटना घटनेचं निमित्त मिळालं तर आरोपा पलीकडे यांचं विधायक सामाजिक कार्यच नाही कोणतंही कार्य आहे मला यांना सांगावं वाटतं मुंबईचे एक टीके टीका माझ्या कानावर आली काय शिवद्रोही द्रोही द्रुण? म्हणे हे लोक आहेत कोण उद्धव ठाकरेकडून काय अपेक्षा चांगल्या भाषेची हो काय चांगल्या भाषेची अपेक्षा शिवद्रोही आहे मला त्याला सांगावं वाटचा वाटत शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयावर उदरनिर्वाहाचं साधन बनवलं तो पैसा कमवला तर हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज एकतरी पुतळा उभारला स्वतःच्या वडिलांचा पुतळा पण सरकारच्या महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने बनवला आणि म्हणून उद्धव ठाकरे नैतिक अधिकार नाही हो त्याला चांगला बोलता येत नाही शिव्या घालणं या पलीकडे दुसरं काय कळत नाही आणि त्यामुळे याची त्यांची जी टीका आहे या महाराष्ट्रातली या जिल्ह्यातली जनता ओळखते आहे की भारतीय जनता पक्ष असो आहे आम्ही या जिल्ह्याचा कायापालट आणि विकास जो झाला सामाजिक आर्थिक शैक्षणिक आणि रोजगार निर्मितीचा तो अन्य कोणीही केलेला नाही सांगा उद्धव अडीच वर्ष मुख्यमंत्री होता एक तरी फॅक्टरी आणली पन्नास लोकांना कामाला लावलं एकतरी ब्रिज बांधला एक तरी पाटबंदरे धरण बांधलं काही केलं नाही अडीच वर्षात आणि अशा माणसाने टीका करायचं धाडस करून आमच्याकडे बरंच आहे पण महाराजांचा पुतळा कोसळला ही दुःखदायक घटना आहे आणि म्हणून आम्ही कोणतंही राजकारण न करता आमचा आता एकच हे आहे की परत पुतळा लवकरात लवकर उभारणं आणि त्यासाठी आमचे प्रयत्न असतील आणि दुसरं म्हणजे हा पुतळा कोसळ कोसळला त्याचं निमित्त जे कोण जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई याच्या पलीकडे आम्हाला राजकारण नाही करायचं आहे आम्हाला रोज दित्य नेमाने लोकांची सेवा करायची आहे विचारा भ्रष्टाचार झाला आणि त्यामुळे काम झालं असा आरोप कोण म्हणतोय कोण नेते आहेत नाव सांगा तुमच्या मोगाम प्रश्नाला मी उत्तर देणार कामावरती आक्षेप घेतात सगळे म्हणजे कोण आज सकाळी पाटील जयंत पाटील कुठे होते ते गडचोरीला गडचोरीत तुम्ही कधी एखादा पुतळा पाहिला यांचा त्यांची नावं का घेता तुम्ही तुम्हाला काय माहिती आहे निधी आता ह्याच्याबद्दल वडी पाटील पाटीलबद्दल तुम्ही विना ते म्हणतात म्हणून आम्ही उत्तर बांधील आहे आमचं काम आहे शिवा मान माननीय छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा लवकरात लवकर दर्जेदार बसवणं हे आमचं पहिलं काम आहे आणि निकृष्ट काम झालं असेल ते भ्रष्टाचार तुम्ही बोलू नको तुमच्याकडे इव्हीडन्स आहे काय त्यात भ्रष्टाचार होऊ शकतो पुतळा कितीचा पीडब्ल्यूडी खर्च किती ब्युटिफिकेशनचा की केला मग ते बोलताना आम्हाला विचार मग कशाला पळाले मग बोला आपलं कुठलं माध्यम आहे मग काय पाहणी वाक्य पूर्ण करा मराठीत आम्ही पाहणी करायला गेलो पाहणी करून आम्ही परत येत होतो दोन्ही गटाकडून आमच्याकडून काय झालं नाही ते लोक अंगावर आले आमच्या काही लोकांना वाटलं ही नेमकी लोक आहेत आणि मग सांगितलं आम्ही आमच्या जागेवर उभे राहणार त्यांना दुसऱ्या रस्त्याने जाऊ आम्ही तेवढंच केलं आमच्याकडून काय झालं नाही आणि करायचं असतं तर आम्ही चिरीमिरी नाही करत होतो एकही पोचू शकले नसते घराभरे तुम्हाला आमचा इतिहास माहित नाही मग पुढारीला काय माहित बोला विचार दुसऱ्याने विचार आज विरोधकांकडून कुठेतरी जी पवित्र इमारत आहे त्याच्यावर दगड वगैरे टाकण्याचा हे करण्याचा तटबंदी कोसळण्याचा प्रयत्न झाला याच्याकडे तुम्ही कसे पाहता कशा स्वरूपात पाहता तुम्ही पाहिला ना मी कसं पाहतो सांगितलं इथून जाऊ देणार नाही पवित्र छत्रपती शिवाजी माझा पुतळा कोसळला त्याचा भाग खाली आहे त्याच्यावर दगड पडले आहे हे छत्रपती शिवाजी महाराज द्रोही आहेत ते उद्धवला माहित नाही त्यामुळे त्यांनी निको त्याच्या टीकेला मी मानत नाही हो हिंदुत्व करत होता आणि बसव्यावर सप्टेंबरला मुंबईमध्ये मोर्चा काढण्यात दुसरं काय करणार काय आहे रिकाम डेकडे लोक आहेत काय करणार मोर्चा काढायला काय लागत आर इथलेले आता हे ओले झाले झेंडे त्यांचे सुख आणि पुढच्या ह्याला तेच घेणार अरे कसले तो उद्धव ठाकरे अडीच वर्षात काय केलं आता शरद पवार रिटायरमेंट नंतर पण परत त्यांना पाहिजे आता मराठा आरक्षण चार वेळा मुख्यमंत्री आरक्षण देऊ शकले नाहीत ते केंद्रात मंत्री होते आरक्षण दिलं नाही त्यामुळे या सगळ्यांचे आहे ना फक्त भाजप शिंदे अजित पवार

आपल्या कशा पद्धतीने तुम्ही भावनिक बोलू नका या जिल्ह्यात केलेलं काम आम्ही बघा आणि आज आलेल्यांचं काम एक इंच एक टक्का आहे का आय आम्ही काय नाही केलं या जिल्ह्याचा मी आलो त्या पस्तीस हजार पर कॅपिटल इन्कम होता आज अडीच लाख आहे इथे शाळा कॉलेज रिझल्ट आताचे येत आहेत ना ते आम्ही केलंय इथे इंग्लिश मिडियम शाळा प्रत्येक तालुक्याला आहे इंजिनिअरिंग कॉलेज आहे मेडिकल कॉलेज आहे हॉस्पिटल आहे काय नाही आहे वृद्धाश्रम आहे हे सगळे रिटायर झाले ना त्या झाले ते त्यांनी वृद्धाश्रम बांधून ठेवला आहे मग